नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण दुकानात व्हिडिओ बनवण्याचं प्रमुख कारण म्हणजे भरपूरशा शेतकऱ्यांनी महाराजा, सम्राट आणि पोटॅश फिफ्टीचा एक एक राऊंड झालेला आहे. तर भरपूर शेतकरी विचारताय की महाराजा आपण डबल दिलं पाहिजे का? तर तुम्ही महाराजा डबल दिलं नाही तरी चालतं. द्यायचा असेल तुम्हाला प्लॉट ग्रोथ वगैरे वाटत असेल तर देऊ शकता, पण प्लॉट ग्रोथ चांगला असेल तर इथून पुढे तुम्हाला कंदावर लक्ष देणं गरजेचं आहे. त्याकरता आपण सम्राटचे तीन राऊंड आपण दरवर्षी रिकमेंड करतोय. ज्या ज्या शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी सम्राटचे तीन राऊंड रिकमेंड केले होते, म्हणजे पूर्ण केले होते आणि पोटॅश फिफ्टीचे तीन राऊंड पूर्ण केले होते, त्यांना एक दाणाही वॉटर सोल्युबलचा न देता कंद बऱ्यापैकी म्हणजे चांगलाच कंद बनला होता, कंद रुंदा बनला होता, लांब कांडीचा बनला होता. आता पण आपण भरपूर शेतकऱ्यांना वॉटर सोल्युबल न देता या सम्राटच्या याच्यावरती कंद काढतोय, तर एक किलो प्लस एक किलो असे कंद बनलेले किंवा त्याच्याही जास्त प्लस बनलेले, पण आपण इन ॲव्हरेज सगळे प्लॉट पकडले तर चांगले कंद बनतायत. तर सम्राट पोटॅश फिफ्टी आणि महाराजा हे जे कॉम्बो आपण दिलेले भरपूरशा शेतकऱ्यांनी आता हे केलेले आहे आणि सम्राटचा दुसरा राऊंड आता भरपूर शेतकऱ्यांनी चालू केलेला आहे. तर पोटॅश फिफ्टीबद्दल भरपूर शेतकऱ्यांना शंका होते की बा आपण जर कधी पोटॅश फिफ्टी दिलं तर पाला बसतो का? तर अजिबात बसत नाही. सल्फेट फ्री आणि क्लोराईड फ्री आहे. त्याच्यासोबत तुम्ही युरियाही घेतला तर बेस्ट रिझल्ट आहे, नाही घेतला तरी चालतं. पण भरपूर शेतकऱ्यांनी युरिया वापरला तर आणखी रिझल्ट त्याची उपटून आली. तर आता विशेष म्हणजे आपण आता या सगळ्या आयटम दाखवण्याचं प्रमुख कारण असं आहे की मागं आपण एक व्हिडिओ बनवला होता की सम्राट खरेदी करताना काय घेतलं गेलं पाहिजे. तर सम्राट खरेदी करताना तुम्हाला होलोग्राम चेक करायचा आहे, तुम्हाला बॅच नंबर चेक करायचा आहे आणि वरतून एक बारकोड आलेला आहे कंपनीचा, प्रत्येक ॲथोराइज डीलरकडनं असा बारकोड आलेला आहे. हाही बारकोड तुम्ही चेक करून घेणं गरजेचं आहे. भरपूरशा ठिकाणी बारकोड नाही राहत, भरपूरशा ठिकाणी आता काही ठिकाणी प्रोडक्ट असे डमी पण यायला लागले की कारण की दोन तीन वर्षापासून मार्केट कॅप्चर केलेलं आहे सम्राटनं, त्याच्याच नावाचे उभे उभे प्रोडक्ट येत आहे. तर तुम्ही खरेदी करताना या सगळ्या जर कधी काळजी केली घेतली तर तुम्हाला योग्य प्रोडक्ट जातील आणि तुम्हाला नक्कीच चांगले रिझल्ट येतील. ज्या शेतकऱ्यांनी सम्राट वापरले त्यांना माहिती आहे. आपण ओपन चॅलेंज करतो शेतकऱ्यांना, कोणालाही करतो. सम्राट सोडायच्या पहिले तुम्ही व्हिडिओ काढून ठेवा, सहा सेकंदाचा व्हिडिओ बनवा, दहा सेकंदाचा व्हिडिओ बनवा, नंतर दहा दिवसानंतर सम्राट सोडल्यानंतर कंद काढा, किती कांडी वाढली तरच सेकंड राऊंड घ्या, तर अजिबात घेऊ नका. यानंतर तुम्ही नाही वापरलं तरी काही अडचण नाही, पण आम्हाला एवढी गॅरंटी आहे की सम्राट सोडल्यानंतर तुमची कांडी लांबणार म्हणजे लांबणारच. आजही भरपूर शेतकऱ्यांचे मेसेज वगैरे आले होते, ज्यांचा पहिला राऊंड झाला त्यांनी ते आपल्याला व्हिडिओ दाखवले तर रिझल्ट आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.